स्टार प्रवाहावरील tharla tar mag या मालिकेमध्ये आता एक नवीन ट्विस्ट आलाय. तन्वीच्या लग्नाची बातमी सायली आणि अर्जुनला समजली. आजच्या भागात आपण पाहणार आहोत की पूर्णा आजी, अश्विन, आई बाबा हे तयार होऊन प्रतिमाकडे तन्वीच्या लग्नाबद्दल मागणी घालायला निघाले. पण तन्वीची ओटी भरण्यासाठी मागवलेली साडी आणि बाकीच्या सामानाचं पार्सल आलं नसल्यामुळे पूर्णा आजी म्हणते की आज तन्वीची ओटी भरण्यासाठी मला माझी साडी द्यावीशी वाटते. पण यावर अश्विन म्हणतो की तन्वीसाठी मागवलेली साडी, त्यावर मी तिच्यासाठी एक खास नोट लिहिली आहे. पण पूर्णा आजी, तुझी साडी आपण तन्वीला देऊ, त्यामुळे तुझे आशीर्वादही तिला मिळतील. सगळेजण तन्वीच्या घरी जायला निघतात. हॉलमध्ये सायली आणि अर्जुन असतात, पण त्यांना काहीही न सांगता सगळेजण आनंदात निघून जातात. तिकडे पूर्णा आजी आणि बाकीच्यांना पाहून प्रतिमा खुश होते, पण अचानक यांना बघून तन्वी मात्र घाबरते. ती मनातल्या मनात म्हणते की या मूर्ख अश्विनला एक फोन करून सांगता येत नाही का? प्रतिमा सगळ्यांना पाहून आनंदी होते. तन्वी प्रतिमाला सगळ्यांसाठी खायला काहीतरी बनव असं म्हणून आतमध्ये पाठवते आणि त्यानंतर तन्वी पूर्णाई, अश्विन आणि सगळ्यांना मला लग्न करायचं नाही असं म्हणते. तिच्या या निर्णयावर सगळेजण समजूत काढतात. तेवढ्यात प्रतिमा येते आणि प्रतिमाला तन्वी अश्विनच्या लग्नाचा निर्णय सांगतात. यावर प्रतिमा म्हणते की रविराज यांचा जो निर्णय असेल तो मला मान्य आहे. पण यावर सगळेजण तिला म्हणतात की लग्न होईपर्यंत या लग्नाबद्दल रविराज, सायली आणि अर्जुन यांना काहीच सांगायचं नाही. सायली आणि कुसुम घरात असताना इकडे अश्विनने तन्वीसाठी मागवलेलं पार्सल घरी येतं. ओटीचं सामान आणि साडी पाहून सायली विचारात पडते. ती त्या पार्सलवरील नाव वाचायला जाते, तेवढ्यात त्या पार्सलवर पाणी पडतं आणि नाव पुसलं जातं, पण थोडं पुसट असं तन्वी असं नाव सायलीला दिसतं. तन्वीच्या लग्नाची घरात तयारी सुरू असल्याचा संशय सायलीला येतो, म्हणून ती लगेच अर्जुनला फोन करून सांगते. यावर अर्जुनही सायलीची समजूत काढतो. तुम्ही जास्त विचार करू नका असं सायलीला तो सांगतो. त्यामुळे आता मालिकेच्या आगामी भागात सायली तन्वीच्या लग्नाबद्दल विचार करत असताना दिसते. त्यामुळे आता अश्विन आणि तन्वीच्या लग्नाची तयारी सुरू आहे हे तिला कळणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. त्यामुळे मालिकेतील हा ट्विस्ट जाणून घेण्यासाठी पाहत रहा tharla tar mag. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.